नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सखा यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. पहिला प्रश्न होणार, भारत सरकारने मेक इन इंडिया कार्यक्रम कधीपासून सुरू केला होता? पर्याय आहे ए चोवीस सप्टेंबर दोन हजार चौदा, बी सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंधरा, सी अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंधरा की डी पंचवीस सप्टेंबर दोन हजार चौदा. तर याचं उत्तर होणार डी पंचवीस सप्टेंबर दोन हजार चौदा. पुढील प्रश्न, नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये गोव्यामध्ये कितवा आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव आयोजित करण्यात येणार आहे? पर्याय आहेत ए चौपन्न, बी सत्तावन्न, सी छप्पन की डी पंचावन्न. तर याचं उत्तर होणार डी पंचावन्न. पुढील प्रश्न, आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयाने अलीकडेच कोणत्या संस्थेसोबत Climate and Health Solutions India कॉन्क्लेव्हचे उद्घाटन केले? पर्याय आहे ए आशियाई विकास बँक, बी जागतिक बँक, सी आंतरराष्ट्रीय नाणेनिधी, डी संयुक्त राष्ट्र पर्यावरण कार्यक्रम. तर याचं उत्तर होणार ए आशियाई विकास बँक. पुढील प्रश्न, भारताचे दोन हजार तेवीस चोवीसमध्ये अन्नधान्य उत्पादन किती कोटी टनावर पोहोचले आहे? पर्याय आहेत ए तेहतीस पॉईंट तेहतीस, बी तेहतीस पॉईंट बावीस, सी तेहतीस पॉईंट पन्नास की डी तेहतीस पॉईंट पंचेचाळीस. तर याचं उत्तर होणार बी तेहतीस पॉईंट बत्तीस. पुढील प्रश्न, जीवितपुत्रिका महोत्सव अलीकडेच बातम्यांमध्ये दिसला, प्रामुख्याने भारताच्या कोणत्या भागात साजरा केला जातो? पर्याय आहेत ए पश्चिम आणि दक्षिण भारत, बी उत्तर आणि पूर्व भारत, सी मध्य भारत की डी पश्चिम घाट. तर याचं उत्तर होणार बी उत्तर आणि पूर्व भारत. पुढील प्रश्न, चीनने किती वर्षात प्रथमच समुद्राच्या वर क्षेपणास्त्राची चाचणी घेतली आहे? पर्याय आहेत ए चाळीस, बी त्रेचाळीस, सी एक्केचाळीस की डी चौवेचाळीस. तर याचं उत्तर होणार डी चौवेचाळीस. पुढील प्रश्न, नासाने नुकतेच हायलाईट केलेले कॅल्डवेल पंचेचाळीस म्हणजे काय? पर्याय आहेत ए सर्पिल आकाशगंगा, बी लघुग्रह, सी कृष्णविवर की डी एक्झोग्रह. तर याचं उत्तर होणार ए सर्पिल आकाशगंगा. पुढील प्रश्न, देशात कोणत्या राज्यात पहिला सी ओ टूच्या मिथेनॉल पायलट प्लांटचे उद्घाटन करण्यात आले आहे? पर्याय आहेत ए महाराष्ट्र, बी राजस्थान, सी पंजाब की डी हरियाणा. तर याचं उत्तर होणार ए महाराष्ट्र. पुढील प्रश्न, Global Innovation Index G I I दोन हजार चोवीसमध्ये भारताचा क्रमांक काय आहे? पर्याय आहेत ए पस्तीसवा, बी छत्तीसवा, सी सदतीसवा की डी एकोणचाळीसवा. डी एकोणचाळीसवा. पुढील प्रश्न, लोवी संस्थेने अलीकडेच प्रकाशित केलेल्या आशियाई पॉवर इंडेक्स रिपोर्ट दोन हजार चोवीसमध्ये भारताचा क्रमांक काय आहे? पर्याय आहेत ए दुसरा, बी तिसरा, सी पाचवा की डी सातवा. तर याचं उत्तर होणार बी तिसरा.
पुढील प्रश्न, World Telecom Standardization Assembly W T S A दोन हजार चोवीसचे यजमान कोणता देश आहे? पर्याय आहेत ए म्यानमार, बी भारत, सी बांगलादेश की डी नेपाळ. तर याचं उत्तर होणार बी भारत. पुढील प्रश्न, ओडिशा सरकारचा एकलव्य पुरस्कार कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? पर्याय आहेत ए साहित्य, बी कला, सी राजकारण की डी क्रीडा. तर याचं उत्तर होणार डी क्रीडा. पुढील प्रश्न, भारतीय हवाई दलाच्या उपप्रमुखपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? पर्याय आहेत A S P Dharkar, B P C Tiwari, C G P Singh की डी के पी नड्डा. तर याचं उत्तर होणार ए एस पी धारकर. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणत्या खेळाडूला ओडिशा राज्याचा एकलव्य पुरस्कार दोन हजार चोवीसने सन्मानित करण्यात येणार आहे? पर्याय आहेत ए ज्योती कुमारी, बी प्रत्यास रे, सी नीरज चोप्रा की डी मनु भाकर. तर याचं उत्तर होणार बी प्रत्याशा रे. पुढील प्रश्न, आशिया खंडात समलिंगी विवाहांना मान्यता देणारा थायलंड हा कितवा देश ठरला आहे? पर्याय आहेत ए एक, बी पाच, सी तीन की डी दोन. तर याचं उत्तर होणार सी तीन. पुढील प्रश्न, लोवी इन्स्टिट्यूटच्या आशिया पॉवर इंडेक्स दोन हजार चोवीसनुसार भारत आशियातील कितवी मोठी महासत्ता बनला आहे? पर्याय आहेत ए एक, बी तीन, सी दोन की डी चार. तर याचं उत्तर होणार बी तीन. पुढील प्रश्न, नुकताच मेक इन इंडिया मोहिमेचा कितवा वर्धापन दिन साजरा करण्यात आला आहे? पर्याय आहेत ए दहा, बी नऊ, सी पाच की डी सात. तर याचं उत्तर होणार ए दहा. पुढील प्रश्न, पॅक्ट फॉर the future अलीकडेच बातम्यांमध्ये कोणत्या संस्थेने स्वीकारला? पर्याय आहेत ए संयुक्त राष्ट्र महासभा U N G A, B जागतिक व्यापार संघटना डब्ल्यू टी ओ, सी आंतरराष्ट्रीय कामगार संघटना I L O की डी जागतिक बँक. तर याचं उत्तर होणार A United Nations General Assembly U N G A. पुढील प्रश्न, लोवी इन्स्टिट्यूटच्या आशिया पॉवर इंडेक्स दोन हजार चोवीसनुसार कोणता देश प्रथम स्थानावर आहे? पर्याय आहेत ए चीन, बी अमेरिका, सी फ्रान्स, डी भारत. तर याचं उत्तर होणार बी अमेरिका. पुढील प्रश्न, अखिल भारतीय बुद्धिबळ महासंघाचे अध्यक्ष नितीन नारंग यांनी ऑलिम्पियाड सुवर्णविजेत्या भारतीय बुद्धिबळ संघाला किती कोटी रुपयाच्या पारितोषिकाची घोषणा केली? पर्याय आहेत ए तीन पॉईंट शून्य, बी तीन पॉईंट पाच, सी तीन पॉईंट दोन की डी तीन पॉईंट सात. तर याचं उत्तर होणार तीन पॉईंट दोन. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.